नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
निवडणुका घ्या अथवा घेऊ नका, तात्यांचा हातोडा पुण्यात चालणारच, वसंत मोरेंची धडाकेबाज एंट्री. शहराच्या विकासाचा कणा असलेली महापालिकेची सर्वसाधारण सभाच गेली 2 वर्ष अर्थात मार्च 2022 नंतर झालीच नाही. दुसरीकडे निवडणूक रखडल्याने नगरसेवकच निवडले गेले नाहीत. परिणामी पुणेकरांचे प्रश्न प्रशासनासमोर येत नाहीत. यावेळी मनसेचे माजी नगरसेवक वसंत मोरे हे सभागृहात हातोडा घेऊन आले. निवडणुका घ्या अथवा घेऊ नका, तात्यांचा हातोडा पुण्यात चालणारच अशा पोस्टरची वेशभूषा करून आलेले मनसेचे नेते आणि माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी लक्ष वेधून घेतले. वसंत मोरे यांनी सभागृहात प्रवेश केल्यावर काही विरोधकांनी, नगरसेवकांनी घोषणा दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक दीपक मानकरांनी शहरातील वाढत्या वाहतुकीच्या कोंडीचा विषय मांडला. शहरात झालेले चुकीचे फुटपाथ, मेट्रोच्या बारगळलेल्या कामावरही ठपका ठेवला. शहरातील वाहतूक कोंडी सुरळीत करण्याची मागणी मानकर यांनी केली. यावेळी बोलताना काँग्रेसचे नगरसेवक अविनाश बागवे यांनी अतिक्रमणाचा मुद्दा मांडला. गेल्या 2 वर्षापासून नाही तर 2017 पासून काहीच काम शहरात झालं नाही. बागुल यांच्या या वक्तव्यावर भाजपच्या नगरसेवकांनी आक्षेप घेतला. वाढती लोकसंख्या आणि शहराचा विस्कळीत पाणीपुरवठा, शहरातील कचऱ्याच्या प्रश्नाकडे बागुल यांनी लक्ष वेधले. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, पुणे.